अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर राज्याच्या राजकारणातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर भ्रष्टाचाराबाबत केलेल्या टीकेनंतर जयंत पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली असून विरोधकांना अमित शहा यांच्या बोलण्यात तथ्य होतं हा शब्दप्रयोग वापरावा लागेल की जे आमच्याकडून निघून गेलं ते आता त्यांच्या वळसळणीनं जाऊन बसलेत. यामुळे शरद पवार यांच्यावर झालेला एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही.
त्यांना ठोका.
त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीत झालेत. त्यांनी कधीही चुकीचं काम केलेलं नाही.
जाहीर आहे. आता
त्यामुळे त्यांना भ्रष्टाचारी म्हणणं हा विनोद आहे.
आणि तत्व याच्या जोरावर विरोधकांना
महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा अमित शहा यांनी गाठली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचे नेते जिथे कुठे दिसतील तिथे त्यांना ठोका या केलेल्या वक्तव्यावर जयंत पाटील यांनी फडणवीसांवर टीका केली असून बुद्धिमत्ता आणि तत्व यांच्या जोरावर विरोधकांना हरवता येणं शक्य नाही, म्हणून आता हातघाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसतोय, अशी उपरोधिक टीकाही जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली.
हातघाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसतो.
देशाच्या जाहीर होणाऱ्या अर्थसंकल्पात बेरोजगारी कमी करण्यासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत, तसंच शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी देखील ठोस निर्णय घेतले पाहिजेत, अशी प्रतिक्रियाही यावेळी जयंत पाटील यांनी व्यक्त केली.
रंग फेवरेट आहे. गुलाबी रिक्षा, गुलाबी
गुलाबी जॅकेट म्हणतात, त्या संदर्भात तुम्ही कसं बघता?
या योजनांकडे आपण कसं बघता बरं?
गुलाबी रंग फेवरेट आहे सध्या, त्यामुळे गुलाबी रिक्षा, गुलाबी जॅकेट, सगळ्या गुलाबी गोष्टी होत आहेत. आणि रंगाला माझं काही ऑब्जेक्शन नाही, कुठला रंग वापरायचा तो ज्याचा त्याचा चॉईस आहे. पण फुल पांढरं वापरलंय त्यामुळं थोडासा फरक दिसतोय त्यातून, काही हरकत नाही. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजना कधी आठवल्या तर लोकसभेची मतमोजणी झाल्यावर. लोकसभेची मतमोजणी झाल्यावर आपला महाराष्ट्रात नक्की पराभव अटळ आहे हे लक्षात आल्यावर सगळे लाडके झाले, बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता काका, पुतणे, आजोबा, आजी हे लाडके होण्याची शक्यता पुढच्या पंधरा दिवसात आहे. आणि तिजोरीत काय असो वगैरे नसो, पण आम्ही घोषणा करणार असंच जर राज्यकर्त्यांनी ठरवलं असेल आणि त्यालाही माहिती आहे की दोन महिन्यात आपल्या तिजोरीत ह्या मर्यादा येणार आहेत, दोन तीन महिन्यासाठी या सगळ्या गोष्टी त्या जाहीर करतील. पण त्यांनी असं सांगण्याची गरज नाही की आम्ही परत सत्तेवर नाही आलो तर योजना बंद होतील. हा महाराष्ट्र हा फार सुसंस्कृत राज्य आहे. ज्या योजना कोणत्याही सरकार कोणाचे असो त्या योजना अधिक दुरुस्त करून अधिक वाढवून आम्ही पाहिजे तर मांडू. अशा लो योजना बंद करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पण आता भीती घालायला लागलेत राज्यकर्ते की आम्हाला परत निवडून नाही दिलं तर योजना बंद होतील. योजना मी महाराष्ट्राला आपल्या मार्फत सांगतो, योजना बंद बंद काही होणार नाही. उलट त्यात सुधारणा करू आणि अधिक चांगली अशा सेवा महाराष्ट्रातल्या जनतेच्या, आमच्या लाडक्या बहिणीच्या आम्ही देखील करू.
अ, साहेब.
की आपण म्हणजे या बजेटकडे आपण काय कसं बघता, काय अपेक्षा आहेत?
या देशातली महागाई त्यांनी कमी झाली पाहिजे. या देशातल्या बेकार तरुणांना न्याय देण्यासाठी काहीतरी धोरण त्यात असलं पाहिजे. भारतातल्या शेतकऱ्यांच्या आधारभूत किमतीसाठी काहीतरी जालीम उपाय त्यांनी काढून महाभारतातल्या सर्व शेतकऱ्यांना आधारभूत किमतीच्या खाली ज्यावेळी शेतीमालाचे दर जातात त्यावेळी केंद्र सरकार आधार कसं देणार हे सांगितलं पाहिजे. देशात जे पीक विम्याच्या पॉलिसीज आहेत त्यामुळं पीक विमा कंपन्या जो फायदा मिळवतात आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली जातात त्यावर काही ठाम उपाय कायद्याने आणि काही योजनेतून केंद्र सरकारने केला पाहिजे. भारतातल्या ज्या वेगानं भारताची प्रगती व्हायला पाहिजे ती प्रगती होत नाही असा आज निष्कर्ष हळूहळू यायला लागलाय. जिथं आपल्याला पाच ट्रिलियन इकॉनॉमी डॉलरपर्यंत इकॉनॉमी न्यायची आहे त्यावेळी या देशाचा विकासवाढीचा वेग सोळा सतरा टक्क्यापर्यंत जायला पाहिजे, पण आज तशी परिस्थिती नाही. त्यामुळे विकासवाढीचा वेग वाढवणं, देशातल्या रोजगार निर्माण करण्याची धोरणं आखणं आणि या देशात अधिक गुंतवणूक येण्यासाठी या देशातल्या गुंतवणूक या देशात आज जे उद्योजक आहेत त्यांना त्रास न होता परकीय गुंतवणूक अधिकाधिक आणण्यासाठी काय प्रयत्न करणार हे भारत देशाच्या अर्थमंत्र्यांनी उद्या जर सांगितलं तर मला वाटतं या देशातल्या लोकांना दिलासा मिळेल. जी एस टी प्रचंड वाढलेला आहे, त्याच्यात त्यांच्या हातात नाही आहे, सगळ्या देशातल्या राज्य सरकारच्या अर्थमंत्र्यांनी एकत्रित येऊन जी एस टी काउन्सिलमध्ये ती मतं मांडली असतील तर त्यावर काही उपाय त्यांनी काढला पाहिजेत. अशा वेगळ्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं या देशातल्या जनतेला महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्न याच्यातून सुटका मिळेल.